बघा कसा फणस कापायचा आहे. तर 4 तुकडे करून घेईल. हाताला तेल लावायला विसरू नका फणस कापताना, आता चीक लागतो हाताला.
नंतर काढतो. मला याला सोला.
मग हा वरचा काढायचा असतो पहिला कापताना. आमच्याकडला फणस बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करा.
हा काय यार.
अशी फणस काढायची टेक्निक असते. हा कोणता आहे कापा आहे की बरका?
कापा.
हा कापा फणस एक बरका येतो, तो असं एकदम जेलीसारखा असतो, पातळ पातळ. हा थोडा कडक असतो.
खायला चविष्ट हे. चला आता फणसाचे खरे काढायला.
बघू शकता बघा कसा गरे काढतोय आता, दाखवतो तुम्हाला. हे बघा, तो इकडे बघा कसं गरे काढतोय बघा. आम्ही फणसाच्या बियावर फेकत नाही, सुकटीच्या कालवणात टाकतो किंवा भाजून खातो, कधी कधी उकडून पण खातो आम्ही.
आणि ती बघ गेली तिला.
कधी कधी कच्च्या पण खातो आम्ही.
त्याची भाजी पण बनते. हळूहळू सर्व गरे काढू. बघा हा पण बाकी आहे अजून. हाताला चीक लागला का जाईत नाही. बघा काढतोय सगळं. बघा काढतोय सर्व. एक काकी घेऊन चालल्या दुसरीकडे, जास्त आहे म्हणून.
काढच्या पटापट टाइमपास करतोय उगाच आपला.
आला का?
हे बघा अजून काढतोय, खूप टाइम लागतो काढायला. एकदम गोड आहे फणस हा. पिशू इकडे, हा काय आहे? <laughs> बापन शिकून वॉटर मिलन. अजून खाऊन बघू दे एक कसं आहे. गोड आहे का? कुठं होता?
मामान दिला तो.
हे बघा झालाय आता सर्व करून. एवढे काढले गरे. आमच्याकडे याला गरे बोलतात, गरे, फणसाचे गरे.
हे कोण आहे करिश्मा?
काढ लवकर चल.
कचरा लगेच बाल्टी टाका.
हा बघा इकडे एक फणस आहे, कच्चा आहे अजून, पिकला नाही तो.
कुठल्या बाल्टीत टाक आणि ती लवकर, कारण
कचऱ्याच्या.
याला मुंबईला घेऊन जायचं आहे.
काम करा.
झालं सर्व आता फणस बिणस कापला, आता बसून खाऊ आम्ही. व दादानी कापला फणस, किती मेहनती आहे हा पोरगा. नाही फणस कापून चला भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. एवढ्या बिया काढल्यात, फणस काढलाय. Bye bye.